नमस्कार. गेल्या आठ दिवसापासून आपण ज्या विषयाच्या संदर्भामध्ये वारंवार फेसबुक लाईव्ह करतोय, उद्या ज्या संदर्भामध्ये आपण साखळी आंदोलन करणार आहे त्या जागेवरती जाऊन म्हटलं की तिकडून जरा थोडा लाईव्ह करावा, तुम्हाला प्रत्यक्षामध्ये जागा किती आहे काय ती दाखवावी. त्या नऊ एकराचं आरक्षण आहे ज्यावरती खेळाचं मैदान आहे ते तुम्हाला आत्ता दाखवलं आहे. त्या बाबतीमध्ये प्रथम महाराष्ट्र नवनिर्माण पर्यावरण सेना शहराध्यक्ष नितीन जगताप हे थोडक्यात बोलतील.
नमस्कार. गेल्या जवळपास दहा बारा दिवसापासून आम्ही ज्या विषयामध्ये प्रकर्षाने आणि वारंवार लाईव्ह येतोय तो विषय म्हणजे कात्रज डेअरीच्या मागचं ग्राउंड जवळपास साडेतीनशे गुंठ्याचं, ज्याच्यावर खेळाच्या मैदानाचं आरक्षण आहे, ते बदलून पुणे महानगरपालिका आणि राज्य शासनाने तिथं कात्रज डेअरी आणि दूध प्रक्रिया प्रक्रिया प्रकल्प हे आरक्षण टाकून त्या ठिकाणी प्रकल्प उभारण्याचा जो काय घाट घातला आहे त्याच्या विरोधात हरकती घेण्यासाठी आम्ही गेले दहा बारा दिवस सतत झगडतोय. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या हा विषय घेतल्यानंतर या परिसरातून काय आणि संपूर्ण पुणे शहरातून काय आम्हाला प्रचंड असा प्रतिसाद, उत्स्फूर्त प्रतिसाद नागरिकांकडनं मिळतोय. जवळपास एक हजाराच्या आसपास आम्हाला हरकतींच्या सह्यांची पत्र नागरिकांकडून प्राप्त झाली. लोकांचंही म्हणणं तेच आहे, जर आमची जागा नाही आहे, जागा डेअरीची आहे, पण त्याच्यावर जर आरक्षण आमच्या हक्काचं आहे तर मग ते आरक्षण उठवण्याचा अधिकार आयुक्तांना काय? मुळात जेव्हापासून दोन वर्षापासून पुणे महानगरपालिका बरखास्त झाली आणि आयुक्त हे प्रतिनिधी आहेत प्रशासनाचे आणि त्याचबरोबर त्यांच्याकडे आता जबाबदारी आहे नागरिकांचे लोकप्रतिनिधी म्हणून ते प्रशासक बदले, दोन्ही आघाड्यांवर त्यांच्याकडे जबाबदारी असताना हे आरक्षण उठवायच्या अगोदर आयुक्तांनी नागरिकांना विश्वासात का नाही घेतलं हा मोठा प्रश्न आहे. जर तुम्ही हे झाल्यानंतर हरकती घेण्याचा जर एक हे करताय, फार्स करताय, तर हे आरक्षण उठवायच्या अगोदर नागरिकांना तुम्ही का विचारलं नाही हे आरक्षण उठवायचं का, तुमचं याच्याबद्दल मत काय आहे, लोकप्रतिनिधींचं या भागातलं म्हणणं काय आहे, असं काही न करता आरक्षण उठवण्याचा जो घाट घातलाय त्याच्या विषयात आम्ही जवळपास गेले दहा बारा दिवस काम करतोय. मुळात पुणे महानगरपालिका किंवा पुणे शहराचा जो काय विकास आराखडा आहे त्या विकास आराखड्याच्या सूचीमध्ये कात्रज डेअरी किंवा दूध डेअरी प्रक्रिया प्रकल्प असं कुठलंही आरक्षण नाही आहे. म्हणजे याचा अर्थ असा होतो की असे प्रकल्प जर उभे करायचे असतील तर तुमच्यासाठी तुम्हाला त्यासाठी ग्रामीण भागात हे प्रकल्प उभे केले तर असा सरळ सरळ अर्थ होतो. मग पुणे शहरात आणि अगदी दोन लाख लोकसंख्या असलेल्या लोकवस्तीतल्या लोकांच्या मुलांचं आरक्षण असलेल्या जागेवरचा हा आरक्षण उठवण्याचा डाव तुम्ही का रचताय? कोणाच्या सांगण्यावरून रचताय? या ठिकाणी होणाऱ्या दूध प्रकल्पाची मलाई कोणाला खायची आहे? हे सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत. आणि म्हणून आम्ही उद्या दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रविवारी संध्याकाळी साडेचार वाजता या ठिकाणी एक मानवी साखळी करून या विषयाला प्रत्यक्षात हरकत दाखवण्याचं काम करणार आहे. या संपूर्ण विषयातली माहिती मी नगरसेवक वसंतदादा मोरेंना विनंती करतो की आपण सविस्तरपणे या विषयातली माहिती सांगा.
नमस्कार. आपण आपण आत्ता पाहू शकतो की अगदी ह्या कोपऱ्यापासून समोर जेवढी झाडी दिसते आपल्याला, ही समोर पुढंपर्यंत जेवढी झाडी आहे त्या झाडीच्या अगदी त्या टोकापर्यंत, म्हणजे समोरच्या बाजूला जी इमारत दिसतीये त्या इमारतीपासून फक्त वीस फूट अलीकडं हे समोरचे जे शटर्स दिसतात त्या शटर्स पासून पुढच्या बाजूला जिथपर्यंत या आता कात्रज दूध डेअरीच्या गाड्या आपल्याला पार्किंग झालेल्या दिसतात. हे सगळ्या ह्या पार्किंग झालेल्या गाड्यासहित हा असा संपूर्ण जो चौकोन आहे हा चौकोन म्हणजे या ठिकाणी असणारं हे खेळाच्या मैदानाचं आरक्षण. आपण जर आसपास पाहिलं सगळीकडं, दाखवू सगळे बिल्डिंग दाखवू, सगळं सगळं गोल फिर वरपर्यंत दाखव सगळं. ती समोर जी टाकी वरती आलेली आहे ती टाकी म्हणजे वंडर सिटी. तिथं समोरच्या बाजूला ज्या मोठी इमारत आली तिथं खाली म्हणजे तो सावंत विहारचा सगळा पट्टा, आमचा मोरेबाग सावंत विहार. हे जे काय आहे इथं हे सगळे भारतीय हॉस्पिटल, हे भारतीय हॉस्पिटलचा परिसर सगळा हा. हे समोर भारतीय हॉस्पिटल डेंटल कॉलेज, हे भारतीय हॉस्पिटलच आहे. समोरच्या बाजूला मामासाहेब मोहोळ क्रीडा क्रीडा संकुल तालीम, ह्या सगळ्या ज्या इमारती दिसतात ह्या सगळ्या भारतीय हॉस्पिटलच्या, भारतीय विद्यापीठाच्या सगळ्या या बिल्डिंगी. आता आता तुम्ही आसपास जर या प्लॉटच्या पाहिलं तर चारही बाजूला फार मोठ्या प्रमाणात लोकवस्ती झालेली आहे. आणि ह्या चारही बाजूला लोकवस्ती, या लोकवस्तीमधल्या लोकांना कुठे खेळाचं मैदान राहिलेलं नाही. भारतीय हॉस्पिटलचं एक मैदान इकडं समोरच्या बाजूला आहे, परंतु त्या मैदानामध्ये, कारण दक्षिण पुणे म्हटलं की हे काय इथूनच नाही, दक्षिण पुणे म्हटलं की पद्मावतीपासून वरती तर डायरेक्ट आपल्या कात्रज घाटापर्यंत हा सगळा दक्षिण पुण्याचा भाग येतो. आणि या दक्षिण पुण्याच्या भागामध्ये एकही आरक्षण राहिलेलं नाही. एकराचं आरक्षण हे आहे. या रस्त्यावरनं डायरेक्ट पुढे गेलं की समोर जे इमारत दिसते तिथं सातारा रोड आहे. ह्या बाजूला एक रस्ता इकडं हा राजाराम गॅस एजन्सी ज्याला आपण म्हणतो ती इथं या बिल्डिंग म्हणजे ही राजाराम गॅस एजन्सी बिल्डिंग आहे. सीएनजी पंप इथे आहे, त्या सीएनजी पंपाच्या समोरच्या रस्त्यावरती, त्याच्या पलीकडच्या बाजूला म्हणजे वंडर सिटीच्या रस्त्यावरती तो तिथून जाऊन सावंत साहेबाच्या घरापाशी थांबतो तो रस्ता.
हा रस्ता आणि हा रस्ता आणि समोर कात्रज दूध डेअरीचा रस्ता, या चारही रस्त्यावरती आम्ही उद्या मानवी साखळी करणार आहोत. तुमच्या सर्वांची त्या मानवी साखळीला येणं फार गरजेचं आहे, कारण सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी आतापर्यंत जो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून जो महाराष्ट्राला एक ब्लू प्रिंट दिली, त्या ब्लू प्रिंटमध्ये मान्य राजसाहेबांनी जी काही मैदानं सुचवली आहेत, आरक्षणं सुचवली आहेत, गार्डन सुचवली आहेत, त्याच्यापैकी हे एक असंच मैदान आहे जे मैदान काही लोकांच्या घशामध्ये जाणार आहे. जर तुम्ही आम्ही आत्ता जागे नाही झालो तर शंभर टक्के हे मैदान जर गेलं तर भविष्यामध्ये तुमची आमची पोरं जर तुम्हाला आम्हाला प्रश्न विचारतील की बाबा तुम्ही इथं इथं लोकप्रतिनिधी होता, तुम्ही या भागामध्ये राहायला आला, आमच्या खेळण्याची काय व्यवस्था केली, आम्हाला कुठं खेळायला मैदान पाहिलं का नाही, एवढ्या मोठ्या मोठ्या इमारतींमध्ये तुम्ही फ्लॅट घेतले, करोडो रुपयांचे फ्लॅट घेतले, पण आसपास कुठं तुम्ही आम्हाला खेळायसाठी मैदानाची का नाही व्यवस्था केली? जेव्हा अशी मुलं तुम्हाला प्रश्न विचारतील तेव्हा स्वतःला दोष देण्यापलीकडे तुम्ही दुसरं काही करू शकणार नाही. तेव्हा माझी सगळ्यांना विनंती आहे की आम्ही हा चालू केलेला संघर्ष हा आमच्या एकट्याचा नाही आहे, हा तुमचा सुद्धा तुमचा सुद्धा सर्वांचा संघर्ष आहे. तुम्ही सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे. या विनंती करण्याकरता आज आम्ही इकडे आलो जागेवरती जागेवरती उभं राहून तुम्हाला सगळा प्लॉट दाखवला आहे. कम्प्लीट टेबल प्लॉट आहे आणि या टेबल प्लॉटवरती अतिशय चांगल्या प्रकारे इथं खेळाचं मैदान होऊ शकतं. नऊ एकराच्या जागेमध्ये खेळाचं मैदान होईल, महिला भगिनींसाठी चालण्यासाठी ट्रॅक होईल, मुलांना खेळायला व्हॉलीबॉल, फुटबॉल, क्रिकेट यांसारखे चांगले चांगले मैदान आपल्याला इथं करता येतील. आणि मला वाटतं की हे हे आरक्षण जर टिकलं तर भविष्यामध्ये, कालच सन्माननीय अजितदादा पवारांना या बाबतीमध्ये पत्रकारांनी प्रश्न विचारला. मला सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा पत्रकार बांधवांना सुद्धा विनंती आहे की बांधवांनी आपल्या पत्रकारांनी या विषया विचाराची या विषयाची विचारणा केली पाहिजे. की कालच्यालाच दादांना विचारलं तर दादा म्हणले मला माहीत नाही, मी माहिती घेऊन कळवतो. वास्तविक पाहता दादांचंच पत्र आहे या विषयामध्ये, दादांच्याच पत्राच्या माध्यमातून हे आरक्षण उठलं जाणार आहे. आणि उद्या तुम्ही जर असे म्हणत असाल म्हणजे राजाला दिवाळी माहीत नाही, हा एक असा प्रकारचा प्रकार झाला. तेव्हा दादांनी या विषयामध्ये लक्ष घालावं आणि हे आरक्षण हे आमच्या हक्काचं आरक्षण आहे. कात्रज दूध डेअरी प्रकल्प हा तुम्ही इतर ठिकाणी कुठेही राज्यामध्ये कुठेही करू शकता, ग्रामीण भागामध्ये करू शकता. या पुणे शहराच्या आसपास आपण जर हा समोरचा डोंगर पाहिला तर ते समोरचं जैन मंदिर आहे. या जैन मंदिराच्या पुढं डॉक्टर पतंगराव कदमांच्या बंगल्याच्या पलीकडच्या बाजूनी इथून रिंग रोड गेलेला आहे घाटाच्या पलीकडून. त्या रिंग रोडच्या माध्यमातून तुम्ही त्या रिंग रोडच्या भागामध्ये तुम्ही कुठेही जागा घेऊ शकता. ह्या जागा ह्या आमच्या जागा आहेत, हे आमचं आरक्षण आहे, आमच्या हक्काचं आरक्षण आहे. हे आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे, त्याकरता आम्ही संघर्ष करतोय. हा संघर्ष आमचा इथंच थांबणार नाही. पुढे सुद्धा आम्ही हरित लवादामध्ये जाऊ, कुठेही जाऊ, कोर्टामध्ये या संदर्भामध्ये केस उभी करू, परंतु आम्ही आमचा संघर्ष कायदेशीरदृष्ट्या लढत राहणार आहोत. मग उद्या संध्याकाळी ठीक साडेचार वाजता सगळ्यांना माझी आमची सर्वांचीच हात जोडून विनंती आहे की आपण सर्वजण या विषयासाठी नक्की येताल. साडेचार वाजता आम्ही तुमची सर्वांची या रस्त्यावरती वाट पाहू. आपण प्रतिकात्मकरित्या मानवी साखळी या ठिकाणी करणार आहोत आणि याचा निषेध करून आपण त्या ठिकाणी बाकीचा जो कार्यक्रमाचा समारोप असेल तो जागेवरती आल्यानंतर कळेल, एवढं सांगतो आणि आजचा लाईव्ह या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.